रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. बटमोगरा जाई जुई, मी तर आणली ठाई ठाई. बटमोगरा जाई जुई, मी तर आणली ठाई ठाई. त्याच्यामध्ये गुंफली आहे मंजूळ झुपकेदार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. निशिगंध आणि मालती, पानोपानी फुलली शेवंती. निशिगंध आणि मालती, पानोपानी फुलली शेवंती. पारिजातही बहरून गेला रात्रीला तो फार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. लाल पिवळा गुलाब फुलला, बकुळीला तो बहार आला. लाल पिवळा गुलाब फुलला, बकुळीला तो बहार आला. रातराणी ही रात्रीलाही फुलते ती फार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. सोनचाफा आणि कन्हेरी, झेंडू लाविला परोपरी. सोनचाफा आणि कन्हेरी, झेंडू लाविला परोपरी. गोकर्णीचा वेल पसरला मोठा जाळीदार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडुनी आणिली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार.
पुतळ्याची ती माळ घातली, मोहन माळ ती शोभून दिसली. पुतळ्याची ती माळ घातली, मोहन माळ ती शोभून दिसली. चाफेकरीची माळ ही शोभून दिसते फार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडून आणली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. सारी फुले ही तबके भरली, भावभक्तीने माळ गुंफली. सारी फुले ही तबके भरली, भावभक्तीने माळ गुंफली. रमादासी ती हाती घेऊन उभी असे तव द्वार, घालिते आईला फुलांचा हार. रानू माळी हिंडून आणली फुले ही गुलजार, घालिते आईला फुलांचा हार. घालिते आईला फुलांचा हार, घालिते आईला फुलांचा हार. बोल अंबा माता की जय.